Update India TV, हर खबर सच्चाई की.
भद्रावती भाजपाच्या उमेदवार अंतिम निवड यादी प्रक्रियेला वेग. जिल्हा ग्रामीण निवडणूक निरीक्षक आमदार देवराव भोंगळे यांच्या उपस्थितीत अंतिम निवड प्रक्रियेला सुरुवात. नगर परिषद भद्रावती एकूण चौदा प्रभाग असलेल्या शहरात भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज दिनांक नऊ रोजी उमेदवार निवडीची प्रक्रिया भाजपाचे ग्रामीण निरीक्षक आमदार देवराव दादा भोंगळे यांचे प्रमुख उपस्थितीत पार पडली. सर्वप्रथम आगमन होताच जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष रवींद्र शिंदे यांचे हस्ते त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी लोकसभा संघटक रमेश राजूरकर, विधानसभा संघटक किशोर बावणे उपस्थित होते. एकूण चौदा प्रभाग व एक नगराध्यक्षासह अठ्ठावीस नगरसेवक निवडीच्या प्रक्रियेत एकशे बावीस उमेदवारांनी भाजपाकडून उमेदवारी दाखल केली. उमेदवारांची गर्दी पाहता प्रभागनिहाय निवडणूक लढवण्यासाठी इच्छुकात रस्सीखेच सुरू असल्याचा प्रत्यय आला. अपडेट इंडियाच्या पाहणीत भाजपाच्या नगराध्यक्ष पदाकरिता खूप चुरस असल्याचे दिसून आले. आमदार देवराव भोंगळे यांचे नेतृत्वात शिस्तबद्ध व शांततेत व गोपनीयरित्या ही प्रक्रिया पार पडली. संपूर्ण नगरसेवक व नगराध्यक्ष निवड प्रक्रियेदरम्यान स्थानिक लोकप्रतिनिधी वा पदाधिकाऱ्यांना दूर ठेवण्यात आले. हे विशेष. अपडेट इंडिया जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी सह तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.
आपल्या समेत आहेत भद्रावती शहर का भाजपाचे अध्यक्ष, शहर प्रमुख सन्माननीय सुनीलजी नामदवार, जे माजी नगराध्यक्ष राहिलेले आहे आणि प्रदीर्घ काळापासून ते भाजपाचे एकनिष्ठ असे समर्थक आहे, नेते आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की आगामी ज्या काही नगर परिषदेच्या निवडणूक होणार आहे त्या ठिकाणी जे उमेदवार आहेत त्या उमेदवार चाचणीबद्दल किंवा निवडीबद्दलची जी प्रक्रिया आहे ती कितपत पूर्ण झालेली आहे आणि त्या प्रक्रियेची रूपरेषा काय?
नमस्कार. भारतीय जनता पार्टीने भद्रावती नगर परिषद निवडणूक हे अतिशय जोमात लढण्याचं या ठिकाणी आम्ही नियोजित केलेलं आहे. त्या दृष्टीनं एकोणतीस वार्डामध्ये एकोणतीस नगरसेवक, त्यासाठी आमच्याकडे एकशे बावीस फॉर्म या ठिकाणी आलेले आहेत. त्याचा त्यांची मुलाखत आज आमच्या चंद्रपूर जिल्ह्याचे निवडणूक प्रमुख आदरणीय देवराव भोंगळे आमदार साहेब राजुरा यांची नियुक्ती त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून आज मुलाखती चालू आहेत. भारतीय जनता पार्टी ह्या एक प्रोसेस पद्धतीने या ठिकाणी काम करते आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी ही निवडणूक जिंकेल असा विश्वास या ठिकाणी मला आहे. त्या पद्धतीने या ठिकाणी कारवाई सुरू आहे.
त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे की या ठिकाणी जी होणारी निवडणूक आहे ती भारतीय जनता पार्टी निश्चितच जिंकेल.